ज्ञानदीप फाउंडेशनमध्ये आज विलिंग्डन कॉलेजचे माजी प्राध्यापक डॉक्टर यशवंत तोरो आलेले आहेत. तसेच आमचे वालचंद कॉलेजमधले सहकारी आणि इलेक्ट्रॉनिक्स विषयामधले तज्ज्ञ श्री सुनील देशपांडे हे आलेले आहेत. त्यांनी नुकतंच निर्मितीकडून नवनिर्मितीकडे या नावाचं एक सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. आमच्याकडं जे आत्ता इलेक्ट्रॉनिक सर्किट्स अँड रोबोटिक्स याचे जे आम्ही आता क्लासेस घेणार आहे त्यासाठी हे पुस्तक अत्यंत उपयोगी आहे. तर मी त्यांना विनंती करणार आहे की हे पुस्तक तुम्ही आमच्या याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांच्याकडे देऊया आणि त्याच्यातून आपल्याला आणखी काहीतरी नवीन पुस्तकं निर्माण करायची त्या दृष्टीने प्रयत्न करूया. तर सुनील देशपांडेंनी ते मान्य केलेलं आहे आणि ते आता ज्ञानदीपच्या सर्व कामामध्ये सहभागी होणार आहेत. मी सुनील देशपांडेंना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात त्यांच्या पुस्तकाची माहिती द्यावी.
हे लिहिलेल्या निर्मितीकडून नवनिर्मितीकडे हे पुस्तक सध्या लिहून मी प्रकाशित केलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मूळ ज्या काही कन्सेप्ट असतात इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सच्या संकल्पनामध्ये समजून घेताना विद्यार्थी काही चुका करतात किंवा त्या चुका होऊ नयेत, त्यांना ते व्यवस्थित समजाव्यात ह्याच्यासाठी विजेची निर्मिती कशी होते, म्हणजे इव्हन गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा ह्याच्यापासून जनरेशनपासून, सौर ऊर्जेपासून किंवा इतर गोष्टींपासून कशी वीज निर्मिती होते आणि त्या वीज निर्मितीच्यामध्ये असलेलं लपलेलं इलेक्ट्रिकल जे नॉलेज आहे त्याच्याचबरोबर त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्सचं नॉलेज म्हणजे ए सी सिग्नल्स म्हणजे काय, D C D C signals म्हणजे काय, आणि त्याच्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्यानं आपण त्या गोष्टी नवीन आता आर्डिनोज वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा प्रोग्रॅमिंग आहे, मायक्रो कंट्रोलर आहे, नवीन स्मार्ट वायफायसाठी लागणारे कंट्रोलर्स आहेत, त्याच पद्धतीनं ए आय आलेला आहे, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण घेतलेल्या आहेत. टप्प्याटप्प्यानं त्या साधारण चोपन्न धडे त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि ह्याच्यातून त्या सर्व गोष्टी मुलांना किंवा कुठलाही व्यक्ती जे वाचत जाईल पुस्तक त्याला इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्सचं नॉलेज होत जाईल अशा रीतीनं ते लिहिलेलं आहे. बेसिक कन्सेप्ट्स आहेत, पण याच्यामध्ये आर्डिनो I डीमधल्या इन्स्टॉलेशनपासून काही प्रोग्रॅमिंग दिलेले आहेत की एखादं खेळणं आपल्याला बनवायचं आहे किंवा त्या ज्या गोष्टी रोबोटिक्समधल्या एखादा रोबो बनवायचा आहे तर हे कसं बनवत जायचं, त्याच्यासाठी लागणारे relay, buzzer, L E D, solder wire, gun ह्या ज्या काही गोष्टी लागतात ह्याचीही माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे हे अत्यंत उपयोगी डिप्लोमा इंजिनिअरिंग किंवा कुठल्याही व्यक्तीला ज्याला इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्समध्ये आवड आहे ही व्यक्ती हे पुस्तक निश्चित वाचून त्याला त्याचा उपयोग होईल. जेवढं काही मला आजपर्यंत ज्ञान झालं ते मी ज्ञान देण्याचा या पुस्तकातनं पुरेपूर त्याचा उपयोग केलेला आहे असं मला वाटते.
ते आता हे आता डॉक्टर यशवंत तोरो हे पूर्वीपासून आमच्या मराठी विज्ञान प्रबोधिनीचे अध्यक्ष होते. अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांची मुलगी शिल्पा गद्रे ह्या ए आय क्लबमध्ये काम करतात अमेरिकेमध्ये. तर त्या ए आय क्लबचं कामही आम्ही या इथं सुरू करणार आहे. नुकतंच त्यांनी ए आय क्लबवरती एक मराठीत सुंदर पुस्तक तोरो सरांनी आता लेख लिहिलेला आहे, त्यांचं प्रेझेंटेशनही होणार आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात त्याचा त्यांचा पुस्तकाबद्दल आपला अभिप्राय करावा आणि त्यांच्या हस्ते आपण हे पुस्तक उद्घाटन झालं असं जाहीर करूया.
हो. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अगदी पूर्वीपासून जवळजवळ त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीपासून मराठी विज्ञान प्रबोधिनीची स्थापना झाली आणि ह्या स्थापनेपासून आम्ही एकत्र आहोत. मी, रानडे सर आणि खांबे, त्यानंतर विश्वशहासुद्धा होते. राणी सरस्वती कन्या शाळेत त्याच्यासाठी ऑफिस काढलं होतं आणि आमचा महत्त्वाचा एकच उद्देश होते, सायन्सचं जे काही इंग्रजीमध्ये येतं ते स्वच्छ, स्वस्त आणि सुलभ शब्दात मराठीतनं लोकांपर्यंत जायला पाहिजे, स्पेशली शाळेच्या मुलांपर्यंत जायला पाहिजे, शिक्षकांपर्यंत जायला पाहिजे. त्यासाठी विज्ञान मंच, विज्ञान शाखा तयार केल्या, त्यानंतर विज्ञान मंडळ तयार केली. अशा तऱ्हेनं गेले पंचवीस ते जवळजवळ चाळीस एक वर्ष आम्ही मराठीतून विज्ञानाचा प्रसार करण्याचं काम करत आहोत. हे करत असताना आत्ता आपल्याला सुभाष देशपांडे म्हटलं त्याप्रमाणे त्यांचाही तोच उद्देश होता. आपण त्यात झोकून पडून हे काम करायला पाहिजे. त्यातनं पैसा मिळणं, त्यातनं नफा मिळवणं, त्यातनं आणि काय नाव मिळवणं हा याच्या पाठीमागचा अजिबात उद्देश नाही. उद्देश एकच आहे, मराठीतनं हेच. आणि जितकं मराठीतनं लोकांना चटकन कळेल, इंग्रजीमध्ये जाऊन त्यांना सोपं जाईल कळण्यासाठी. फंडामेंटल सगळ्या ज्या आहेत त्या मराठीतनं डोक्यात जाऊ देत आणि मराठीतनं आपल्याला इंग्रजी करता येईल या उद्देशानं हे या तऱ्हेनं आत्ता चांगलं पाऊल टाकलेलं आहे. देशपांडेंनी जे पुस्तक लिहिलेलं आहे, मी थोडंसं चाळलेलं आहे, पूर्णतः वाचलेलं नाही आहे, पण ते जे ज्या स्टाईलनं लिहिलेलं आहे ते बघितल्यानंतर असं ध्यानात आलं की या पुस्तकाचा विद्यार्थ्यांना नक्की चांगला उपयोग होईल, नवीन काहीतरी तयार करण्यासाठी उपयोग होईल असं वाटतं. त्या पुस्तकाचं आपण सगळ्याचं उद्घाटन करूया.
तसंच अटल लॅबसाठी पण जी मुलं अटल लॅबचं वाचन करतात किंवा अभ्यास करतात त्यांना हे तर अति आवश्यक पुस्तक आहे असं पण मला नमूद करावंसं वाटतं.